भाजप पदाधिकाऱ्याविरोधात मकोका लावण्यात आलाय. रणजित नाईक नेरुळ पोलिसांच्या अटकेत आहे. घर देण्याच्या बहाण्यानं अनेकांची आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. घर देण्याच्या बहाण्यानं अनेकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या भाजपच्या माजी पदाधिकाऱ्याला मोक्का अंतर्गत नेरुळ पोलिसांनी अटक केली आहे. रणजित नाईक असं या भाजप पदाधिकाऱ्याचं नाव असून हा भाजप युवा मोर्चाचा महामंत्री होता. रणजित नाईकवर वर्षभरात 2 गुन्हे दाखल झालेत. घर खरेदीत पैसे घेऊनही घर न दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र जामीनपात्र गुन्हा असल्यानं तो चौकशीसाठी पोलिसांनी बजावलेल्या नोटीसीलाही प्रतिसाद देत नव्हता. अखेर दुसरा गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी फसवणुकीसोबत संघटित गुन्हेगारीची कलमं लावली आहेत. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. रणजित नाईक सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. तर आता त्याला अटक करत न्यायालयात हजर केलं असता त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. भाजप पदाधिकाऱ्याला अटक करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. नवी MUMBAI मधून ही बातमी सध्या समोर आलेली आहे. भाजप पदाधिकाऱ्याविरोधात मकोका अंतर्गत आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. रणजित नाईक नेरुळ पोलिसांच्या अटकेत आहे. घर देण्याच्या बहाण्यानं त्यानं अनेकांची आर्थिक फसवणूक केली होती. त्यामुळे आता या फसवणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या माजी पदाधिकाऱ्याला मकोका अंतर्गत नेरुळ पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, रणजित नाईक या भाजप पदाधिकाऱ्याविरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
संगीता, घर देण्याच्या बहाण्याने अनेकांची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप जो आहे तो या भाजपच्या माजी पदाधिकाऱ्यावरती होता आणि याने जे आहे 2 वेळा याच्यावरती हा वर्षभरात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल करून जे आहे त्यांच्यावरती पोलिसांनी बजावलेल्या नोटीस अंतर्गत देखील ते पोलीस स्टेशनला उपस्थित राहत नव्हते. त्यामुळे मोकोका अंतर्गत जे आहे नेरूळ पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यांना 4 दिवसाची जी आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचा अधिक तपास जो आहे तो नवी MUMBAI पोलिसांतर्फे आपल्याला करण्यात येताना पाहायला भेटतोय. अंकिता,
निश्चित धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.